नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? तर मी आज तुम्हाला मालवणी पद्धतीतली पिठी आणि त्याचं पीठ कसं तयार करायचं हे मी तुम्हाला दाखवते आणि एकदम सोप्या पद्धतीत. आता हे कुळीथ आहेत बघा, हे आमचे कोकणातले कुळीथ आहेत. तर हे गेल्या वर्षीचे होते माझ्याकडे थोडे उरलेले, तर मी तुम्हाला त्याची पिठी दाखवते करून. तर आधी बघा मी ते चांगले भाजून घेतले, पहिले आधी पुसून घेतले मी स्वच्छ कपड्याने, त्याची काय धूळ वगैरे असते ते निघून जाते. आणि ते 20 मिनटं मी भाजून घेतले मंद गॅसवर. त्याच्यामध्येच मी 5-6 चमचे धने घेतलेले आहेत, 4 चमचे जिरं हे भाजून घ्यायचं आहे, 3 चमचे बडीशेप घेतलेला आहे आणि काळी मिरी घेतली थोडीशी. हे सगळं भाजून घ्यायचं आहे. काही काही जण त्याच्यामध्ये उडदाची डाळ आणि चणा डाळ घालतात, पण मी नाही घालत, मी तुम्हाला ह्या पद्धतीतच दाखवते. आता हे ह्याची सालं काढायची आहेत, तर हे भरडावे लागतात, तर माझ्याकडे जातं नाही आहे, तर मी तुम्हाला मिक्सरमध्ये दाखवते. तर हे बंद चालू बंद चालू करायचं आहे, कंटिन्यू मिक्सर चालू नाही ठेवायचं आहे. असे करून मी सगळं हे करून घेतले, भरडून घेतलेले आहेत. आणि बघा हे असे जाडसरच आहेत, थोडीशी फक्त सालं निघायला पाहिजे म्हणून त्याला भरडणं म्हणतात. तर आता हे मी सुपामध्ये आसडते बघा, हे माझे सासरे आसडत आहेत. आणि हे सगळी सालं काढून टाकायची आहेत ह्याची. हे जराशे राहिले तरी काही हरकत नाही. तर हे झालेले सगळे भरडून. आता ह्याच्यामध्ये जे बडीशेप, धने वगैरे मी भाजलेले ते त्याच्यात मिक्स करायचे आणि हे गिरणला दळून आणायचं. आता हे मी पीठ आणलेलं आहे गिरणवरून दळून. आता मी ह्याची पिठी करून दाखवते. तर मी थोडी क्वांटिटीमध्ये करून दाखवते. ते 4 चमचे घेतलेलं आहे. तर ही मी मिरचीची करून दाखवते. तर हळद घातली आणि मीठ घातले. हे सगळं मिक्स करून त्याच्यात पाणी घालायचं, थोडं पातळ असं बॅटर करून घ्यायचं आहे आणि त्याच्या सगळ्या गुटल्यात हे करून घ्यायचे आहेत. ह्याची तुम्ही मसाल्याची पण करू शकता, तीही छान लागते. आता मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि पिठीमध्ये कधीही ना लसूण जास्त घालायचे आणि कांदा जास्त घालायचा. आता हे बघा लसूण झालेले आहे, लालसर रंग आलेला आहे. थोडे कढीपत्ता घातले आणि 2 कांदे घेतलेले आहेत मी बारीक चिरून आणि हे चांगले भाजून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी मिरच्या घातल्या 4-5 बारीक चिरून. तिखटही छान लागते ती, पण सहजासहजी मी मिरचीचीच करते. आता याच्यामध्ये मी एक छोटा टोमॅटो टाकलेला आहे आणि थोडंसं मीठ घालून हे चांगलं परतून घेत आहे बघा.
मस्त असं हे परतून घेतलेलं आहे. आता हे जे मी पाण्यामध्ये मिक्स करून ठेवली होती पिठी, ती चांगली हलवत राहायची पिठी, कारण ही लगेच लागते खाली आणि याच्या गुठल्याही होऊ शकतात. आणि तुम्हाला किती पातळ पाहिजे, किती घट्ट पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही पाणी घाला. मी सहजासहजी आम्ही घट्टच करतो पिठी, आम्हाला घट्टच आवडते. आता हे झालेलं आहे, याच्यात मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे थोडंसं. आता सोलं कोकम घातले, कोथिंबीर आणि खोबरं घातलेलं आहे. हे सगळं झालेलं आहे बघा, पिठी व्हायला आली. आता मी 2 मिनटं याला झाकण लावून थोडी वाफ काढून घेते याची. 2 मिनटंच करायचे वाफ काढायचे, जास्त नाही. तुम्ही पातळही करू शकता, पण आम्हाला अशीच पिठी आवडते म्हणून आम्ही अशीच करतो. तर हे झालेले आहे पिठी आणि हे मी बघा मी बाऊलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि एवढी सुंदर लागते ना, अशी चमच्यानी पण खायला खूप छान लागते. तर तुम्ही ह्या पद्धतीत करून पहा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझा